लक्षात ठेवा, तुमची इच्छाशक्ती जर दृढ असेल, तुम्ही मनातून एकदा सुरुवात केलेलं जर तुम्हाला पूर्णत्वास न्यायचं असेल तरच या साधनेच्या तुम्ही मार्गाला वाटचाल करावी. आज ह्या व्हिडिओमध्ये तुम्हाला अप्सरा साधनेची दीक्षा देतो. संपूर्ण अप्सरा साधना कशी करायची आणि अप्सरेला कसं प्रसन्न करायचं आणि आपल्या कामासाठी या साधनेचा कसा वापर करायचा हे तुम्हाला व्हिडिओच्या शेवटपर्यंत कळून जाईल. तेव्हा हा व्हिडिओ तुमच्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. आपल्या प्राचीन अशा हिंदू धर्मात अनेक शक्तिशाली आणि चमत्कारिक ग्रंथांमध्ये तुम्हाला विविध साधनांचे वर्णन आढळेल. या प्रत्येक ग्रंथाचं तुम्ही जर वाचन केलं तर माणूस अनेक चमत्कारिक शक्तींचा स्वामी होऊ शकतो. अप्सरा साधना ही देखील एक चमत्कारिक साधना आहे जी आकर्षक व्यक्तिमत्व तुम्हाला प्राप्त करून देईल. आता ज्या व्यक्तींची इच्छा असेल की त्यांना आकर्षक व्यक्तिमत्व मिळवायचं आहे, अशा व्यक्तींची इच्छा ही साधना पूर्ण करू शकते. या साधनेमध्ये जे व्यक्ती यशस्वी होतील त्या व्यक्तीला सौंदर्य, तारुण्य आणि आकर्षण इत्यादी नैसर्गिकरित्या प्राप्त होईल. अप्सरा साधना करणे हे प्रेमसंबंधातील अपयश, विवाहाला होणारा उशीर आणि वैवाहिक सुख याच्या बाबतीत फलदायी मानले जाते. अप्सरा म्हणजे स्वर्गातील सुंदरी, ज्या इंद्रदेवाच्या दरबारात नाच गाण्याबरोबरच इंद्रदेवांच्या आज्ञेनुसार वेळोवेळी ऋषी मुनींची तपश्चर्या भंग करण्याचे काम आपल्या मोहजालातून करतात. आणि ह्याच कारणांमुळे या अप्सरांना ऋषीमुनींचा शापही भोगावा लागला होता. धर्मग्रंथांमध्ये अनेक अप्सरांची वर्णन आहेत. त्यापैकी घृताची, उर्वशी, रंभा, तिलोत्तमा, मेनका आणि कुंदा या प्रमुख अप्सरा मानल्या जातात. उर्वशी अप्सरा सर्वात शक्तिशाली मानली जाते आणि ती सिद्ध करणे देखील थोडे कठीण आहे. पुराणानुसार अप्सरा साधना ही एक साधी आणि अतिशय जलद अशी साधना आहे. परंतु वास्तविकतः साधना कोणतीही असो, त्यात यश मिळविण्यासाठी व्यक्तीला मोठ्या परीक्षांना सामोरे जावे लागते. अप्सरा साधनेतही व्यक्तीची साधना खंडित होण्याचा वारंवार प्रयत्न होतो आणि बहुतेक लोक साधना सोडतात की थोडीशी भीतीही त्यांना वाटते. जर तुमची पूर्ण श्रद्धा, निश्चय तुमचा दृढ असेल, तुमची एकाग्रता साधनेवर असेल आणि तुमच्या गुरूंचे योग्य मार्गदर्शन असेल तर या साधनेत तुम्ही यश मिळवू शकता. आज तुम्हाला ही साधना मी सांगतोय तेव्हा या पावलावर वाटचाल करत असताना तुमच्या कुळदेवतेची श्रद्धा ठेवून, तुमच्या कुळदेवतेवर आणि तुमच्या गुरूंवर विश्वास ठेवूनच तुम्हाला साधना करायची असल्यास तुम्ही करू शकता. साधना कोणतीही असू दे, पण ती सुरू झाल्यापासून ते पूर्ण होईपर्यंत संपूर्ण साधूसारखं जीवन त्या व्यक्तीला जगावं लागतं.
या काळात तुमच्या इच्छा आणि तुमच्या ज्या काही वासना असतील त्यांच्यावर नियंत्रण ठेवणं फार महत्त्वाचं आहे. साधना करण्यासाठी घरात एक निर्जन खोली तुम्ही निवडा किंवा एक अशी जागा निवडा जिथे कोणीही येत जात नसेल. आता या खोलीत पूर्व दिशेला तुम्हाला एक टेबल ठेवायचा आहे, म्हणजे स्टूल ठेवा आणि त्यावर लाल कपडा तुम्ही अंथरा. या कपड्यावर अप्सरेचे चित्र ठेवा. त्या चित्रावर फुलांचा हार घाला. आता तुम्ही स्टूल समोर पसरलेल्या सीटवर बसा. तुपाचा दिवा लावा, पंचमेवाचा प्रसाद ठेवा आणि भांड्यामध्ये पाणी भरा. अप्सरा साधना ही एक अशी शक्ती आहे जी साधकाला प्रेमाचे खरे रूप दाखवते. मनाला आणि शरीराला गुलाबासारखा सुगंध जाणवू लागतो. हजारो फुलांसारखा सुगंध, देवदूतांसारखं प्रेम फक्त एकावरच असतं, जो खरा प्रियकर असतो आणि स्वर्गासारखं समाधान असतं. ते प्रेम म्हणजे अद्भुत आनंद, सुगंध, कोमलता, साधेपणा, गोडवा, हळुवारपणा, दोघांचा आनंद जाणवतो आणि त्या साधकाला अशी ताकद मिळते की त्याला तो विलक्षण आनंद वाटू लागतो. या अप्सरा साधनेचे बरेच फायदे आहेत, पण या साधनेत अप्सरेला प्रसन्न करताना ही अप्सरा साधना तुम्ही तीन प्रकारात करू शकता. पहिला प्रकार मातेचा. मातेच्या स्वरूपात म्हणजे जिथे मातेचं स्थान खूप मोठं आहे, आई जशी आपल्या मुलांचा सांभाळ करते तशीच ही प्राप्त केलेली म्हणजेच प्रसन्न केलेली अप्सरा त्या साधकाला स्वतःच्या मुलाप्रमाणे सांभाळते. दुसरा साधनेचा प्रकार तो म्हणजे प्रेयसीचा. आता प्रेयसीच्या स्वरूपाबद्दल तुम्हाला माहीत आहेच, प्रेम म्हणजे काय हे देखील तुम्हाला माहीत आहे, त्यामुळे वेगळं सांगण्याची काही आवश्यकता नाही. आणि तिसरा प्रकार म्हणजे देवीच्या स्वरूपात. अप्सरा साधना केल्यामुळे अशा साधकांचे लक्ष मुलींपासून मुक्त होते. ते साधक मुलींकडे आकर्षित होत नाहीत. त्यांचे मन शांत आणि स्थिर राहते आणि ते कोणाकडेही लक्ष देत नाहीत. यामुळे खूप शांतता आणि गोडवा मिळतो आणि आपल्या मनातही शांतता राहते. तुम्ही ज्या व्यक्तीवर प्रेम करत असाल ते तुमचे प्रेम साध्य होते. अप्सरा शत्रूंपासून तुमचे रक्षण करते, तुम्हाला आदर मिळवून देते. तुमच्या मनात ज्या इच्छा असतील त्या इच्छा जर चांगल्या असतील, म्हणजे कुणाबद्दलही वाईट हेतू नसेल, तर अशा वेळेला त्या इच्छा तुमच्या पूर्ण होतात. भविष्याकडे पाहण्याची शक्ती या अप्सरा साधनेमधून तुम्हाला मिळते. तुमच्या ग्रहस्थानातील बुध बलवान होतो. भूत आणि आत्म्यांच्या त्रासापासूनही तुम्हाला मुक्ती मिळते.
तुम्हाला जर काही भयानक स्वप्न पडत असतील तर या भयानक स्वप्नांपासून तुम्हाला मुक्ती मिळते. व्यवसाय जर तुम्ही सुरू केलात तर व्यवसायात देखील लोकांचं आणि तुमचे जे बिझनेस पार्टनर असतील त्यांच्याकडून तुम्हाला प्रेम, आदर आणि आपुलकी मिळते. मेंदू तुमचा वेगाने काम करायला लागतो. संकटं सगळी संपून जातात आणि अजूनही बरीच फळं आहेत. हे एका आठवड्याच्या साधनेचं फलित मी तुम्हाला सांगितलं, जे शाकाहारी आहे, शुद्ध आहे, सर्वांसाठी समानतेने नम्रतेने जीवन जगता येते. अप्सरा देवीला मानूनच तुम्ही कोणती साधना करताय यावर याचं फळ मिळतं. साधना करताना त्या अप्सरेचा तुम्ही आदर केला पाहिजे. जसा आपण इतर स्त्रियांचा आदर करतो तसा ह्या अप्सरा देवीचा देखील आदर करणं महत्त्वाचं आहे. मी आता तुम्हाला एक मंत्र देतो, तुम्ही यापैकी कोणताही एक जप करू शकता. अप्सरांच्या वशीकरण साधनेसाठी जे मंत्र मला माझ्या गुरूंकडून मिळाले होते ते मंत्र आणि ठराविक दिवसांच्या मर्यादेत तुम्हाला ते मंत्र जपावे लागतील. या काळात सर्वात महत्त्वाची गोष्ट म्हणजे लैंगिक प्रेरणा पूर्णपणे तुम्हाला नियंत्रित ठेवावी लागेल. म्हणजे तिचे यश केवळ वासनामुक्त साधनेने शक्य आहे. पूर्ण सिद्धीसाठी 21 जपमाळ, 51 जपमाळ किंवा 108 जपमाळांचा जप तुम्हाला करावा लागतो. प्रथम हातामध्ये पाणी घेऊन एखाद्याचे नाव, गोत्र, गुरूंचे नाव, जर तुम्हाला गुरु नसतील तर गुरु नाही असं तुम्ही शरण येऊन सांगा आणि त्यानंतर तुम्ही त्या कुळदेवतेचे नाव घेऊन हा संकल्प करा. अप्सरा, फक्त मी ह्या गोष्टी करेन, मला अप्सरा मैत्रिणी म्हणून यश मिळवायचं आहे असं तुम्ही म्हणा. आज माणसांकडे साधना करण्यासाठी पुरेसा वेळ नाही किंवा खरा गुरुही नाही. पूर्ण सिद्धीसाठी तुमचे मन स्थिर असले पाहिजे, तरच तुम्हाला पूर्ण फळ मिळेल. साधना न करता जर अप्सरेचा आशीर्वाद घ्यायचा असेल तर अप्सरा सिद्धी पाणी जपमाळ मिळवू शकता, जी आपण सिद्ध केलेली आहे. जी काही मांडणी सांगितली त्यानुसार समोर पाणी ठेवून माळेंचा जप तुम्ही करावा. सिद्धी करत असताना शक्तिजल आणि जपमाळात हस्तांतरित होते. तुम्हाला अप्सरेचा आशीर्वाद घ्यायचा आहे. मग तुम्ही अप्सरा सिद्धीचे एक टोपी पाणी घ्या आणि त्यातून तुम्हाला अप्सरा साधनेचे फळ मिळेल. ह्या अप्सरेची कृपा काही दिवस टिकेल. अप्सरेला वशीकरण जर करायचं असेल तर त्यासाठी तुम्हाला सांगतो. आता ह्या साधनेसाठी लागणारं साहित्य म्हणजे उर्वशी अप्सरेला जर तुम्हाला वश करायचं असेल तर तिचं उर्वशीत किलन यंत्र, उर्वशीची जपमाळ, सुगंध, अंगठी आणि काही पूजा साहित्य.
साधनेसाठी योग्य वेळ म्हणजे महिन्यातील कोणत्याही शुक्रवारी मध्यरात्री बसावं. चंद्रग्रहणाची रात्र अत्यंत शुभ आहे. या साधनेसाठी ओसाड जागा निवडून पांढऱ्या कपड्याचे आसन तुम्ही बनवा आणि पिवळ्या तांदळापासून वाद्य बनवा. फवारणी आणि सुगंध लावल्यानंतर अप्सरा साधनेसाठी उत्तरेकडे तोंड करून बसा आणि त्यानंतर श्री गणेशांचे स्मरण करून स्फटिक जपमाळेने 51 वेळा मंत्राचा जप करावा. ही विधी 7 दिवस, 11 दिवस किंवा 21 दिवस करावी आणि शेवटच्या दिवशी 10 जपमाळांचा तुम्ही जप करा. मंत्र आहे ओम उर्वशी प्रियम वशम करी हुम. मंत्र पुन्हा एकदा सांगतो, ओम उर्वशी प्रियम वशम करी हुम. हा मंत्र तुम्हाला स्क्रीनवर सुद्धा दिसून जाईल. अजून एक मंत्र आहे ओम ह्रीं उर्वशी अप्सराय आगच्छागच्छ स्वाहा. या मंत्रांच्या खाली आपले नाव लिहून 101 फेऱ्या उर्वशी मालेने तुम्ही जप करायचे आहेत आणि तो मंत्र आहे ओम ह्रीं उर्वशी मम प्रिय मम चित्तानुरंजन करी करी फट. वैवाहिक जीवनातील अडथळे दूर करण्यासाठी, सुंदर जीवनसाथी मिळविण्यासाठी उर्वशी साधनेचा आणखी एक मंत्र तुम्हाला आज देतो. ओम नमो भगवती उर्वशी देवी देही सुंदर भार्या कुलकेतू पद्मयनी. तिलोत्तम अप्सरा साधना तुम्हाला आता सांगतो. जर ही साधना तुम्हाला अनुभवता आली तर या तिलोत्तमा अप्सरेच्या कृपेने सर्व प्रकारचे सुख तुम्ही प्राप्त करू शकता, जे तुमच्या भाग्योदयापेक्षा कमी नाही. पण यासाठी सिंदूर, तांदूळ, नैवेद्य, गुलाबाची फुले, धूप, अगरबत्ती, कुमकुम, तूप, दिवा, अष्टगंध इत्यादींनी पूजाविधी रात्री 10 वाजल्यानंतर करायला सुरुवात करावी. त्याची सुरुवात काही संकल्प करून आणि श्री गणेशांची पूजा करून करावी. तिलोत्तमा अप्सरेचे ध्यान करताना दोन्ही हात पसरून गुडघ्यावर बसून या मंत्राचा 21 वेळा तुम्ही जप करावा आणि ही प्रक्रिया 11 दिवस तुम्हाला करावी लागणार आहे. या तिलोत्तमा अप्सरेचा मंत्र तुम्हाला देतो. ओम ह्रीं श्रीं क्लीं श्रीं तिलोत्तमा अप्सरा आगच्छ आगच्छ स्वाहा. तर अशी ही अप्सरा साधनेची संपूर्ण विधी आज ह्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला सांगितली. ज्यांच्या आयुष्यामध्ये बरेच कष्ट आहेत, ज्यांच्या आयुष्यात कितीही प्रयत्न करून कष्ट करून देखील यश मिळत नाही, अशांनी ह्या साधनेचा लाभ घ्यावा. लक्षात ठेवा, तुमची इच्छाशक्ती जर दृढ असेल, तुम्ही मनातून एकदा सुरुवात केलेलं जर तुम्हाला पूर्णत्वास न्यायचं असेल तरच या साधनेच्या तुम्ही मार्गाला वाटचाल करावी.
ही साधना, हा व्हिडिओ जास्तीत जास्त साधकांपर्यंत शेअर करा. अशाच महत्त्वाच्या व्हिडिओंसाठी आपल्या Jeewan Sadhana यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा. इति श्री गुरुदत्तात्रेय प्रणमस्तु. श्री गुरुदेव दत्त.